संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानात पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध गौरव मछवाडा भिडणार, अनेक काटा लढतींसह महिला कुस्तींचा थरार. कुंडल पलूस येथे रविवारी होत असलेल्या कुस्ती मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी यंदाचा महाराष्ट्र केसरीपदाचा मानकरी ठरलेला पुण्याचा मल्ल पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पंजाबच्या मछवाडा आखाड्याचा मल्ल गौरव मछवाडा यांच्यात होत असून याचबरोबर अन्य 10 मोठ्या कुस्त्यांसह लहान मोठ्या 200च्या वर कुस्त्या होणार असल्याची माहिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लाड यांनी दिली. यावेळी आमदार अरुण लाड उपस्थित होते. आमदार लाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब लाड यांनी रविवार दिनांक 9 रोजी होत असलेल्या महाराष्ट्र कुस्ती मैदानात होणाऱ्या प्रमुख कुस्त्यांची माहिती दिली. कुस्ती मैदानाचे यंदाचे हे 104वे वर्ष आहे. कुस्त्यांबद्दल माहिती देताना लाड यांनी सांगितले, 2 नंबरची कुस्ती पुण्याच्या मामासाहेब मोहोळ आखाड्याचा माऊली कोकाटे विरुद्ध हरियाणातील सेना दलाचा हिंदकेसरी दिनेश गुलिया अशी लढत, तर तृतीय क्रमांकासाठी पुण्यातील आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचा व महाराष्ट्र केसरीचा उपविजेता महेंद्र गायकवाड विरुद्ध कोल्हापूरच्या गंगावेश तालीमचा प्रकाश बनकर यांच्यात, 4 नंबरसाठी पुण्याच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचा दादा शेळके याची लढत जम्मू काश्मीर येथील पोलीस दलाचा लल्लू पैलवान यांच्यात, तर पुण्याचा रविराज चव्हाण पुणे विरुद्ध दिल्लीच्या गुरु हनुमान आखाड्याचा उत्तर प्रदेश केसरी अभिनव नायक यांच्यामध्ये 5व्या क्रमांकासाठी लढत होत आहे. तर 6व्या क्रमांकासाठी डबल कर्नाटक केसरी कार्तिक काटे विरुद्ध सांगलीच्या भोसले व्यायामशाळेचा संदीप मोटे यांच्यामध्ये, तसेच 7व्या क्रमांकासाठी वैभव माने विरुद्ध महारुद्र काळील, तर 8व्या क्रमांकासाठी कालीचरण विरुद्ध साताऱ्याचा धीरज पवार अशी लढत होत असून 9व्या क्रमांकासाठी क्रांतीच्या ओंकार मदनेची झुंज पुण्याच्या विनायक वलेकर याच्याशी होणार आहे. तर 10व्या क्रमांकासाठी सतपाल शिंदे विरुद्ध विकास ब्राह्मणे अशी लढत होत आहे. याचबरोबर महिला कुस्त्यांचेही आयोजन केलं असून उपमहाराष्ट्र केसरी वेदांतिका पवार विरुद्ध हरियाणाची दीक्षा मलिक हिच्याशी प्रथम क्रमांकासाठी लढत होत आहे. द्वितीय क्रमांकासाठी प्रगती गायकवाड हिची गाठ हरियाणाच्या मुस्कान बरोबर पडणार आहे. तर ट्रिपल महाराष्ट्र केसरी धनश्री फंड हिला दीक्षा मलिक सोबत झुंजावे लागणार असून शिराळा येथे वैष्णवी पवारचीही कुस्ती होणार आहे.
याचबरोबर लहान मोठ्या अनेक कुस्त्यांची नोंदणी सुरू असून मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. रविवारी होत असलेल्या या कुस्ती मैदानासाठी कुस्ती शौकीनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्षांनी केलं आहे. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष हिम्मत पवार, सर्जेराव पवार, राजेंद्र लाड, विश्वास पवार आदींसह यात्रा कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुस्ती क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस क्रांतीवीर शामराव बापू लाड स्मृती पुरस्काराने गौरवण्यात येणार असून स्मृतिचिन्ह, रोख रक्कम, शाल व श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे.
हे सामान्य जनतेच्या अगदी लहान माणूस असतोय, हाताचं पोट असते, त्याच्यापासून सगळा निधी जमतो आम्हाला आणि अशातनं आम्ही ह्या कुस्त्या घडवतोय. हेच आमचं वैशिष्ट्य आहे आणि हे आम्हाला वैशिष्ट्य टिकवायचं आहे, लोकांच्यातनं टिकवायचं आहे, लोकांच्यातनं कुस्तीला माध्यमाला आम्हाला त्यांचे पैसे हे घ्यायचं आहे, म्हणजे एकूण मदत घ्यायची आहे आणि अशा मदतीतनं आम्हाला ह्या कुस्त्या टिकवायच्या आहेत मुलांच्या, मुलींच्या. आणि मुलांनासुद्धा आम्हाला जे अपेक्षित आहे ती मुलं आज आम्हाला घडायला लागलीत. पोलीसमध्ये जात आहेत, पुन्हा सैन्यात जात आहेत, पुन्हा एखाद्या मोठ्या या कंपन्यात जात आहेत, उद्या रेल्वेत मुलीसुद्धा निघालेत, मुली पोलीसमध्ये. हेच आम्हाला वैविध्य आमच्या मुलांचं घडवायचं आहे. बाकी ठिकाणी घडू शकत नाही. म्हणजे मॅटसुद्धा कमी कमी महत्त्वाचं नाही, पण मॅट ऑलिम्पिक आणि जागतिक पातळीवर, पण आम्हाला ही मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी महत्त्वाचं वाटतं आहे. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने मुलं घडवायला लागलो, त्यांची बॉडी कमवायला लागलो, मुलींची बॉडी कमवायला लागलो. अशा पद्धतीनं आमची मुलं आम्हाला पुढं न्यायची आहेत आणि मुलांच्या पालकांना सुद्धा अशा पुढे न्यायचे आहेत, गावाला सुद्धा अशाच पद्धतीने पुढे न्यायचे आहेत. ही परंपरा 103 वर्ष टिकलेली आहे, पुढं सुद्धा आत्ताच टिकवतोय आणि इथं पुढं सुद्धा टिकेल ही जी आम्ही काळजी घेतोय, त्यात कुठं कमीपणा येणार नाही आणि कुस्तीला म्हणजे गालबोट लागणार अशी आम्ही काळजी घेत आलेलो आहे. आणि आमची सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या पिढींना सुद्धा विनंती आहे आणि सबंध लोकांना विनंती आहे की ही कुंडलची कुस्ती परंपरा टिकवण्यासाठी तुमच्याची सगळ्यांची साथ असावी. का यातनं मोठे पैलवान घडतात, मोठे पैलवान होतात आणि आज या कुंडलमध्ये खेळलेला पैलवान असतोय, चांगली कुस्ती केलेली, त्या समालोचक जे जे असतात ते सगळे सगळीकडे नेतात, राज्य पातळीवर नेतात. यानं कुंडल चांगली कुस्ती केली, मोठी कुस्ती केली आणि म्हणजे काटा जोड कुस्ती केली हे त्याचं ऐकायला मिळतं आणि त्यात तो पैलवान पुढं पुढं पुढे येत असतो. हेच पाहिजे असतं आम्हाला. आमच्या मागच्या पिढ्यांनी हेच घडवलं, आम्हाला हेच घडवायचं आहे, पुढच्या पिढ्यांना सुद्धा हेच घडवाय. लोकांची सगळ्यांची तुमची साथ असावी, जनतेची साथ असावी, आमची विनंती आहे.
लोकवर्गणीतून होणारं कुस्ती मैदान महाराष्ट्रातलं एकमेव आणि सर्वात मोठं आहे. आम्ही या ठिकाणी महिलांच्या कुस्त्याला प्राधान्य दिलं. 1958 साली ओपन एअर थिएटरला महिलांच्या कुस्त्या घेतल्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजल्या. त्यानंतर 1 लाख रुपयाची कुस्ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लावण्याचा मान आम्ही या महाराष्ट्र मैदानावरती घेतला. त्याचप्रमाणे काही महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या अनिर्णित राहिल्या होत्या, त्याही कुस्त्यांचा निर्णय घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आमच्या मैदानामध्ये जो पैलवान विजयी होतो तो बहुतेक वेळेला महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला येतो. अशी ही आमच्या महाराष्ट्र मैदानाची उज्ज्वल परंपरा आहे.
असताना मी जे परीक्षण केलं म्हणजे कुंडलगावच्या कुस्त्यासाठी जो निधी गोळा केला जातो ते अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेतून गोळा केला जातो. अक्षरशः मी ज्यावेळा गोळा करायला चालू केलं वर्गणी त्यावेळेला 2 रुपयाची पावतीसुद्धा आम्ही लिहित होतो. म्हणजे 2 रुपयापासून आता 2 लाखापर्यंत आपण जे वर्गणी गोळा करतो ते आपण हे संपूर्ण कुस्त्या आणि करमणुकीचे कार्यक्रम जे आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्यासाठी आपण खर्च.